विहिरीत पडलेल्या बिबट्या सुखरूप बाहेर काढण्यात Kannad प्रादेशिक वन कर्मचाऱ्यांना यश आले आहे. दिनांक एक मार्च रोजी तालुक्यातील माळेगाव ठोकळ येथील शेतकरी चंद्रभान धोंडीबा ठोकळ यांच्या गट क्रमांक एकशे त्र्याऐंशी मधील विहिरीत दुपारी एक वाजेच्या दरम्यान बिबट्या पडला होता. शेतकरी चंद्रभान ठोकळ यांचा पुतण्या अजिनाथ सूर्यभान ठोकळ हा विहिरीतील पाणी काढण्यासाठी गेला असता त्याला विहिरीतील दगडावर बिबट्या बसलेला दिसून आला. घटनेची माहिती अजिनाथ यांनी भ्रमणध्वनीद्वारे वनरक्षक राम जाधव यांना दिली. घटनेची माहिती मिळताच Kannad प्रादेशिक वनपरिक्षेत्राचे वनकर्मचारी पिंजरा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. विहिरीत पडलेल्या बिबट्यास सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान पिंजऱ्याच्या साहाय्याने सुखरूप बाहेर काढण्यात यश आले आहे. कारवाई छत्रपती संभाजीनगर उपवनसंरक्षक माने मॅडम, सहाय्यक वनसंरक्षक शंकपाळ, वनपरिक्षेत्रक अधिकारी शिवाजी टेम टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली चिकलठाण वनपरिमंडळ अधिकारी एस जी जाधव, वनरक्षक राम जाधव, वनरक्षक वाय आर साळवे, वनरक्षक गायकवाड सोमनाथ वाघ, वनसेवक अशोक आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य रमेश ठोकळ, श्रीराम पवार, राजू पवार, दिनेश ठोकळ आदींनी परिश्रम घेऊन विहिरीत पडलेल्या बिबट्यास सायंकाळी सुखरूप बाहेर काढले. या बिबट्याची आरोग्य तपासणी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गायकवाड यांनी केल्यानंतर सदर बिबट्यास वन विभागाच्या अधिवासात सोडण्यात आले असल्याची माहिती वन विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.
लॉक काय करतो? सोडा तुम्ही दोरी बांधले त्याला खाली, दोरी खाली बांधले पटकन. काय घ्यायचं? लागेल ना? टेन्शन मत होता. हळू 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 हळू
पिंजऱ्याला बोट गेला लावू नका. एका फटक्यात बोट काढीत होते.
मध्ये मध्ये बोट बाजू करा. हळू हळू खाली शांत. नाही, ती दोरी खालून घाला. नाही, ती दोरी खालून घाला.
हो सारखं मागव. हो मागव.
दोरा सोडा, दोरा सोडा.
हा
राजा, ही दोरी सोडा.
उचलायला लागते ना
बोला ना.
नाही.
मागव.
दोन लाख फोटो काढ, फोटो. साहेब, साहेब, एक मिनिट का.